नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महत्त्वाचा भत्ता लागू करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल लावला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बाद चला आजचे अपडेट सविस्तरपणे समजून चला सुरू करूया. महाराष्ट्र राज्य शासनाने सर्व शिक्षा अभियानाच्या अंमलबजावणी सन दोन हजार दोन दोन हजार एक पासून देशामध्ये करण्यात आली. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे दिनांक अठरा जानेवारी दोन हजार दोन रोजीच्या शासन निर्णयानुसार सर्व शिक्षा अभियानाची अंमलबजावणी राज्यामध्ये करण्याचा निर्णय घेण्यात आला व सदर अभियानाच्या अंमलबजावणी जबाबदारी महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्याकडे सोपवण्यात आला. समग्र शिक्षा योजनेच्या अंतर्गत मानधन तत्वावर कार्यरत सहा जिल्हा समन्वयक तसेच बावन्न विशेष तज्ज्ञ समावेशिक शिक्षक व एकशे अठ्ठावन्न विशेष शिक्षक असे एकूण दिव्यांग दोनशे सोळा कर्मचारी. वित्त विभागाची दिनांक वीस एप्रिल दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयान्वये लागू करण्यात आलेला वाहतूक भत्ता लागू करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. अपंग समावेशक शिक्षक योजना अंतर्गत कार्यरत दिव्यांग विशेष शिक्षकांना वाहतूक भत्ता लागू करण्यास मासिक रुपये सहा लाख एकोणतीस हजार शंभर प्रमाणे वार्षिक रुपये पंच्याहत्तर लाख एकोणपन्नास हजार दोनशे इतका अतिरिक्त दायित्व निर्माण होणार आहे. सदरचा निधी हा राज्य शासनाच्या निधीतून राज्य हिस्सा प्रमाणाबाहेर योजनेच्या लेखाशीर्षक मागणी क्रमांक दोन बावीस झिरो दोन सर्वसाधारण शिक्षण एक प्राथमिक शिक्षण एकशे सहा शिक्षण व इतर सेवा समग्र शिक्षा अभियान योजना लेखा शीर्षकातून भागविण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर दर वरील नमूद कर्मचाऱ्यांना सदर शासन निर्णय निर्गमित झाल्या दिनांकापासून लागू असणार आहे. हा शासन निर्णय माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीत दिलेल्या मंजुरीच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात येत आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.